नमस्कार, ashwini's annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण इन्स्टंट इडलीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला कुठलेही डाळ तांदूळ भिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही. अगदी 10 मिनिटात वेळेवर सुद्धा तुम्ही ही इडली बनवू शकता. बऱ्याच वेळा थंडीमध्ये आपलं जे बॅटर आहे व्यवस्थित फर्मेंट होत नाही आणि त्यामुळे आपल्या ज्या इडल्या आहे या व्यवस्थित फुलल्या जात नाही. तर त्यासाठी आजची ही इडलीची रेसिपी तुमच्यासाठी खास आहे. जेव्हाही तुमचं कधीही इडली खाण्याची इच्छा होईल तर तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची इडली बनवून खाऊ शकता. त्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी अजिबात करावी लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या आणि त्याच्या बाजूचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर ही इडली बनवण्यासाठी आपल्याला अजिबात जास्तसुद्धा भांडे भरवायची गरज नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही इडली बनवणार आहोत. तर एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ही जी वाटी घेतलेली आहे त्याने मोजून सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता इथे मी 1.5 वाटीच्या प्रमाणात जे तांदळाचं पीठ आहे, भाकरीसाठी आपण जे तांदळाचं पीठ वापरतो तेच तांदळाचं पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. घरातली कुठलीही एखादी वाटी फिक्स करायची किंवा मेजरिंग कप असेल तर त्याने सुद्धा सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता सर्व जे साहित्य आहे ते मी ह्याच वाटीने मोजून घेणार आहे. तर त्याच वाटीने मोजून बरोबर इथं आपल्याला अर्धा वाटी इथं आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक कुठलाही चालेल. आणि त्याच वाटीने मोजून बरोबर 0.75 कप आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असायला पाहिजे. जर घरी बनवलेलं असेल तर ते 2-3 दिवसाचं असेल तर अतिउत्तम. आता त्याच वाटीने मोजून बरोबर आपल्याला 1 वाटी साधं पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. पाणी या ठिकाणी आपल्याला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, रव्यावर डिपेंड आहे. रवा जर जास्त जाड असेल तर थोडं पाणी जास्त लागू शकतं, बारीक असेल तर थोडंसं कमी लागू शकतं. तर या ठिकाणी मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आवश्यकता लागली तर अजून पाणी आपण यामध्ये ॲड करूया. तर त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चमच्याने सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आता मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत आहे, थोडंसं फिरवून घेऊया. जर पाण्याची आवश्यकता लागली तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. तर झाकण लावून घेऊया आणि मिक्सरला याची स्मूथ अशी बॅटर तयार करून घेऊया. तर या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये मी अजून अर्धी वाटी पाणी ॲड केलं होतं. तर त्यानंतर अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि हे आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे जो रवा आहे तो छान असं मिश्रणामध्ये व्यवस्थित भिजला जाईल, मस्त असा स्मूथ होईल. त्यासाठी आपल्याला हे 10 मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण आता चटणीची तयारी करूया. तर या ठिकाणी चटणीसाठी इथे मी 1 वाटीभर ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यातच आता आपल्याला टाकायचं आहे डाळवं, त्याला भाजक्या डाळ असेही म्हणतात. साधारणतः 3 चमच्याच्या आसपास या डाळ्या मी यामध्ये घालत आहे. त्यानंतर 2 चमचेभर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे.
शेंगदाणे इथे मी कच्चेच वापरलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. तिखट हवी असेल तर थोडे मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर 1 चमचा आपल्याला दही घालायचं आहे. जर दही नसेल तर लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. तर माझ्याकडे दही होतं त्यामुळे मी 1 चमचाभर दही वापरलेला आहे. त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे. साखर टाकल्यामुळे आपली जी चटणी आहे मस्त अशी आंबट गोड तिखट अशी चवीची होती. चवीनुसार लगेचच मीठ घालून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरला याची छान अशी चटणी वाटून घेऊया. तर चटणीसुद्धा आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही अशीचही खाऊ शकता किंवा फोडणी देऊनसुद्धा ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी मी 2 चमचेभर जे तेल आहे ते छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरची टाकून आणि ही फोडणी आपण ह्या चटणीवरती घालून घेऊया. फोडणी आपल्याला जास्त जाळायची नाही, नाहीतर चटणी आपली कडवट लागेल. आता सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. ही आता आपण आपल्या इडली बनवायच्या प्रोसेसकडे जाऊया. तर आपलं जे बॅटर आहे ते सुद्धा छान असं मस्त असं भिजलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही आणि मस्त असं स्मूथ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्या इडल्या छान मौसूद आणि फुलण्यासाठी इथे मी इनो फ्रूट सॉल्ट वापरत आहे. तर एक अख्खं पॅकेट मी यामध्ये टाकणार आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही 1 चमचाभर एवढं खाण्याचा जो सोडा आहे तो वापरायचा आहे. खाण्याचा सोडा जर वापरत असेल तर तो जास्त जुना नसावा, थोडासा फ्रेश असला तर आपल्या ज्या इडल्या आहे ते छान अशा फुलतात. त्यासाठी जो खाण्याचा सोडा आहे तो जुना न वापरता फ्रेश वापरावा. आता इनो जो आहे तो आपण ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस थोडीशी आपल्याला फास्ट करायची आहे, कारण इनो जो आहे हा जेव्हा आपण पॅकेटमधून बाहेर काढतो तेवढ्या तो पटकन ॲक्टिव्ह होतो आणि तेवढ्याच पटकन तो डिॲक्टिव्हसुद्धा होतो. तर त्यासाठी इनो आपण ह्या बॅटरमध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित हा फेटून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला इडली बनवायला घ्यायचे आहे. तर हे बॅटर जे आहे हे जास्त काळापर्यंत आपल्याला बाहेर ठेवायचं नाही. तर आता इथे मी इडलीच्या भांड्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलेलं होतं. तर त्यामध्ये आपण आता जे बॅटर आहे ते आपण आता पटापट टाकून घेऊया. सर्व बॅटर आपल्याला इडली पात्रामध्ये भरून घ्यायचं आहे. इडली पात्र आपल्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, कारण इनो टाकल्याच्या नंतर हे बॅटर आपल्याला जास्त काळापर्यंत बाहेर ठेवता कामा नये. त्यानंतर आपल्याला एक तयारी अजून करायची आहे. पाणी जे आहे ते अगोदरच उकळायला ठेवायचं आहे. गरम पाण्यामध्ये जेव्हा आपण इडली किंवा ढोकळ्याचं जर बॅटर आपण ठेवणार असेल तर ते ठेवल्याच्या नंतर ते छान असं वाफलं जातं, त्याला छान अशी जाळी तयार होते. त्यासाठी पाणी जे आहे इडली किंवा ढोकळा बनवत असताना अगोदरच आपल्याला खळखळून उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये इडली किंवा जो ढोकळा बनवणार असाल तर तुम्ही तो ठेवू शकता, कारण गरम पाण्याच्या उष्णतेने जेव्हा इनो जो आहे तो खूप पटकन ॲक्टिव्ह होतो आणि आपली जी इडली किंवा जर ढोकळा बनवणार असेल तर तो छान असा जाळीदार तयार होतो. तर त्यासाठी ही काळजी आपल्याला घ्यायची आहे.
जेव्हाही आपण इडली किंवा ढोकळा बनवणार असू त्यासाठी पाणी जे आहे ते अगोदरच आपल्याला छान उकळवून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण जो पदार्थ बनवणार असाल तर ते आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे 10 ते 15 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती वाफवून घेऊया. तर इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी इडली या ठिकाणी तयार झालेली आहे. चिकटत नाही म्हणजे व्यवस्थित शिजलेली आहे. आता काढून घेऊया. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण ही इडली डिमोल्ड करून घेणार आहोत. गरम असताना जर केली तर ती व्यवस्थित निघणार नाही, त्यासाठी पूर्णपणे थंड करून घ्या आणि त्यानंतरच इडली डिमोल्ड करा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी इडली या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. इन्स्टंट इडली आहे, एकदम मऊसूत पांढरी शुभ्र आणि जाळीदार ही इडली तयार झालेली आहे. तर ही इन्स्टंट इडली आहे, त्यामुळे आपल्याला इनो किंवा सोडा वापरणे हे कंपल्सरी आहे. जर दोन्हीपैकी तुम्ही काहीही वापरलं नाही तर आपली जी इडली आहे ही फुलणारही नाही आणि कडक होईल. त्यासाठी इनो किंवा सोडा हे वापरणं कंपल्सरी आहे, त्यामुळे तो आपल्याला स्किप करायचा नाही, कारण आपण हे बॅटर जे आहे हे फर्मेंटसुद्धा केलेलं नाही. इन्स्टंट इडली आहे, त्यासाठी इन्स्टंट जेव्हाही आपण काहीही बनवतो त्यात आपल्याला इनो किंवा सोडा वापरणं हे गरजेचं असतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दुसरीही मस्त अशी मऊसूत ही इडली तयार झालेली आहे. आणि ह्या इडल्या तुम्ही 12 तास किंवा 24 तास जरी ठेवल्या तरी ह्या अशाच मऊसूत राहतात, अजिबात त्या कडक होत नाही किंवा वातट होत नाही. मस्त अशा 24 तासापर्यंत ह्या मऊस इडल्या राहतात. तर सर्व इडल्या मी आता सेम पद्धतीने काढून घेणार आहे. अतिशय मस्त पांढरी शुभ्र आणि जाळीदार इडली तयार झालेली आहे. घेतलेल्या साहित्यामध्ये आपल्याबरोबर 16 इडल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. इन्स्टंट इडल्या आहे, अतिशय झटपट तयार होणाऱ्या आहे. 24 तासापर्यंत ह्या इडल्या अजिबात कडक होत नाही किंवा वातट होत नाही, अगदी शेवटपर्यंत ह्या नरम आणि मऊच राहतात. ही इडली बनवत असताना फक्त आपल्याला दोन गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणजे इडलीच्या बॅटरमध्ये आपल्याला इनो किंवा सोडा वापरणं हे कंपल्सरी आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण ह्या स्टीम होण्यासाठी ठेवतो तेव्हा जे पाणी आहे ते छान असं खळखळून उकळवून घ्यायचं आणि त्यानंतरच या वाफवण्यासाठी ठेवायचा, तेव्हाच आपल्या ज्या इडल्या आहे या मस्त अशा मऊसूत आणि जाळीदार तयार होतात. तर कशी वाटली आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.